आमचं किल्ल्याचं काम चालू झालेलं आहे. आई आणि शरा शरा तू आईला मदत करतीयस की काम वाढवतीये? तर आम्ही शॉपिंगला गेलो होतो तोपर्यंत भाऊजींनी एवढं सगळं करून ठेवलेलं आहे. म्हणजे आता killa पूर्ण झाल्याशिवाय कळणार नाहीये की तो नक्की कसा होतोय. तर आई मस्तपैकी वाळू चाळून घेत आहे आणि इथं कारभारी आणि शिव आपटी बार फोडणं चालू आहे.
आजकाल बाजारात रेडीमेड किल्ले जरी मिळत असले तरी मातीपासून killa साकारण्यात जी मज्जा आहे ती रेडीमेड किल्ल्यांमध्ये नाही आहे.
तर तुम्ही पाहू शकता पावणे दहा वाजले आणि भाऊजींचं अजून killa बनवणं चालू आहे. तर जे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे ना त्याच्यावर चादर टाकलेली आहे आणि इथं माती कालवण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये काय सिमेंट ऍड करताय का? तर हा आधुनिक प्रकारचा killa आहे, मातीमध्ये सिमेंट ऍड करतात ते भाऊजी. तर इथं मेघा आहे ना इन्स्पेक्शन करायला आली आहे की नक्की कसा killa बनवताय, ते पण दिवाळीच्या पहिल्याच दिवशी.
तुम्ही वॉटर कलर कुठे ते?
मला काय माहित, माझ्या फेकून दिले वाटतं, खराब झालं म्हणून.
killa बनवण्यासाठी इथं श्लोकचं आगमन होतंय.
हा आण ना.
तर श्लोक कुठे चालला रे? लवकर ये. तर श्लोक काऊ घेऊन आलेला आहे. काऊ म्हणजे काय असतं रे
ते कलर मारायसारखे असतं.
हो
किल्ल्याला?
आहे का अजून? बस तुला आहे का?
अजून लागेल का?
तुला आहे का?
माझ माझा हक्क killa आला, मला नाही माहित.
तुमचं काय डिस्कशन चाललंय?
उई, ते बघ.
सांडू नका रे. तर ते काय टाकले?
हा.
थोडं थांब, थोडं टाक, थोडी टाक, हाताने टाक थोडी. हा, टाक टाक अजून थोडी.
अहो त्याच्यावर टाकून काय उपयोग,
बस.
अरे ते लिपून झालं ना, मग त्याला कलर मारायचा असतो यांनी.
कलर त्यांनी नाही मारायचं, त्यांनी फक्त लाल कलर इकडे मारायचा पुढे.
जाऊ दे, त्याने मारायचं असतं सांगतो ते.
ऐकतच नाही ना.
तेच नाही.
तर भाऊजी मस्तपैकी किल्ल्याला लेपन करत आहे मातीचं आणि त्यात थोडंसं काऊ मिक्स केलंय. तर ह्या वहिनी आहे ना तिकडनं माझं येडा आणतात की तू मस्तपैकी मस्तपैकी करणं आता काय बंद केलंय का? बघा बघा इकडे बघा, आता आहे ना वेळच हाणायचा नाही, कारण की मी असाच व्हिडिओ अपलोड करणार आहे.
जाऊ दे, लेऊ दे, ते नको काय रू काही नाही, ते नको काय करू, निघायचे नाही ते नंतर निघल.
मम्मी मारीन म्हणतोय. इथं श्लोकच्या आहे ना पॅन्टीला काऊ लागलाय आणि घाबरतो कशाला, पण तो धुतोय कारण की त्याला असं वाटतंय मम्मीचा मार खावा लागेल.
मम्मा, माझ्या बांगड्या टाकते का?
का बरं दे.
मला खाली.
नको तू नको करू.
आ, थोडंसं चप्पल.
दादा तिला सांग रे.
पप्पा सांगा ना थोडं.
काय सारखं देऊ ती मग जाऊ ना, हात नको देऊ मग.
हात नाही धरणार तो पण.
जाऊ थोडं सॉरी.
शरा बाहेर आहे. तर शरा रुसून बसले कारण की तिला किल्ल्याला हात लावून देत नाहीयेत मातीला. तर इथं killa चांगल्या प्रकारे हे करून झालाय आणि मामांश्रींचं आगमन झालंय.
इकडे इकडे
तो कलर आहे वरती येताना घेऊन ये, भरपूर आणलेला आहे कलर हिरवा टाकायला. हा
रांगोळी.
हा कलर पेंटच आणलाय तीन किलो.
वरतून टाकायला.
ते झालं का?
हा हा त्या चालू आहे, तेच करायला जायचं.
ते झाला killa. अजून चालूच आहे का?
वरचा पण killa आताच चालू आहे का?
नाही पुढं काय
तिला असं बदलून घेत नाहीयेत ते दोघं.
शिव killa killa तरी किती झाला killa तुला?
माग लागली होती ना भाऊजींच्या.
रडली होती बाबा सकाळी ती.
मग आता
लेट करून दिलं काय रडत नाही तर काय म्हणते.
चालते.
मामा मला असं वाटतंय आता दिवाळी झाल्यावर अनारशी करंजी करावा. हा नाही, सॉरी सॉरी, अनारशी आणि चकली.
हे कोण लिहून गेले का ते?
हा आले होते
सतरा दहाला
अंगणवाडी सेविका
हा अजून ना
आजच आजच.
दुपारी.
पी म्हणजे काय तू विचारलं नाही का?
माझ्या समोर लिहिलंच नाही, नाही तर विचारलं असतं. सांगा बरं कशा कशाची झाड आहेत
उचल वरती.
सांगा.
घे ना, घेतो वरून घे.
गेट वडून घ्या मला फक्त तुम्ही ना झाडांची नावं सांगा.
एक सांगू शकतो मी फक्त. ह्याच एक अं,
काय आहे?
रुईचं.
चहापत्तीच आहे, गवती चहा
गवतीच्या.
हा आणि आणि तुम्हाला हे झाड ओळखत नाहीये मामा?
आणि तुळस आहे आणि रुई.
बघा ना.
नाही.
हे हे ही वेल ओळखत नाहीये?
तोंडली आहे का?
<laughs> तोंडली.
हा?
भोकर नाही, भोकर ना.
भोकर.
गोकर्ण,
आणि हे काय
ब्रह्मकमळ. तरी तर किल्ल्याचं लेपन ऑलमोस्ट पूर्ण होत आलेलं आहे.
शान झाला की लावला.
आता हा killa आहे ना, जरी एका दिवसात म्हणजे एक दोन तासातच बनलेला असला तरी पण शिवभाऊजींच्या चार ते पाच दिवस माग लागलेले killa बनव killa बनव, तेव्हा कुठे हा killa झालेला आहे. सायली कोणत्या गंभीर मुद्रेने पाहते काय माहिती,
गंभीर विचार चालू आहे सायलीचा.
भाऊजी killa बनवतात ते म्हणून.
नाही, काहीतरी तिच्या डोक्यात गणगण आहे.
मग काय गणगण आहे का तुला? killa बनवायला घेत नाहीयेत का?
मला नाही सांगितलं त्यांना.
शिव चल आता बास, हात धू, झालेलं आहे सगळं.
आणि
भाऊजी झालंय? काय करायचं राहिलंय का?
इकडून लिपकी.
कुठून? तिकडून लेफ्ट रे.
इकडं इटा राहिलं का?
तिकडे कोण बघणार आहे? नाही नाही असं.
ओ भाऊजी असं नसतं, killa killa असतो, सगळीकडनं व्यवस्थित पाहिजे.
मी लावू.
मग आतमध्ये कोण बघणार आहे?
आतमध्ये कोण ते येणार ना बघायला.
हळू हळू हळू.
नाही हीच मग.
मामीनी मोहरी टाकली
मोरी येईन का?
इथे.
नाही, आ- एका रात्रीचे एवढी जागा नाही मी तर.
या.
मुली टाकायची.
चला.
तर भाऊजी कसं काम करतात हे सायलीचं पाहण्याचं काम चालू आहे आता. हस. तर मंडळी आपला killa झालेला आहे. तर killa कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आता काही किल्ल्याला अजून किल्लेदारालाच नाव माहिती नाहीये किल्ल्याचं आणि बाकीच्या सैनिकांना पण माहिती नाहीये, त्याच्यामुळं बोल कोणतं आहे ती कोण असं असतो, त्याच्यामुळं आता तुम्ही कमेंट करून सांगा किल्ल्याचं नाव काय असायला पाहिजे.
मला माहिती आहे. ती कोणा
मला वाटलं killa झालाय पण यांचं डिस्कशन चालू आहे किल्ल्याला पायऱ्या कशा बनवायच्या.
इथून इथून सोन्या.
तर ना काय killa इन्स्टंट आहे, म्हणजे आता दिवाळी तर चालू आहे आणि त्याच्यामुळे हा जुगाड आहे. काय करतात ते मातीमध्ये सिमेंट कालवतात ते.
अय, सोन्या जा.
हा
पुट्टी आणायची ना पुट्टी.
हा कुठे का रे?
अरे पुट्टी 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 नाही का माहित?
<laughs> तर परत सिमेंट चाळून मातीत ऍड केले. तर आता श्लोकच्या मम्मीचं बोलवणं आलंय, आदित्य घेऊन आलाय, त्यामुळं आता तो जातोय का काय माहिती नाही, त्यामुळे श्लोकला जावं लागतंय.
थांब. ऐ परत ये. मा नाव सांगून ये परत.
चालतं येते.
हा.
श्लोक त्याच्या मम्मीला सांगून परत आलाय. काय वॉर्निंग दिली रे मम्मीनी?
आवाज द्यायचा आधी परत यायचं,
किती वाजता?
नाही तर याच दांडी मी.
त्या दांड्याने आली म्हणली मामी. <laughs> बिचारा.
मम्मी म्हणून सुरक्षित राहा.
फायनली शेवटचं हे करणं चालू आहे.
लय शिवण टाकली अडग्यात.
हा ना, त्याच्यात मला वाटतं एखादा अडकला इथला नाही का पडलेला गेला असता, है ना श्लोक?
मातीने डगला जातो का?
हा
चुकी नाही बिल. मातीत सिमेंट टाकल्यावर डगला बुजतो का? सिमेंट टिकतं का मातीत? हा, मग पातळ मग असं टिकन का? टिकन.
मम्मी.
त्याला राखच नाही.
त्या भाऊजी आहे ना इथं सिव्हिल इंजिनियर आहे आमच्या इथं शेजारी, तर त्यांचा सल्ला घेतात ते मातीत सिमेंट टाकलं तर कन्स्ट्रक्शन होईल का म्हणून, आणि ते पण हा म्हणते ते आता नक्की होईल ना. नाही नाही, त्यांनी काय केलंय त्याच्यात सिमेंट ऍड केलंय आणि सल्ला कोणाचा घेतात सिव्हिल इंजिनियर आहे.
त्यांनी क्रॅक नाही जाणार का? <laughs> आणि जर आता हेच खड्डा बुजवायला घेतलं तर? आता भाऊजी विचारत होते की तुम्हाला
नाही, मातीत कुठे होते?
आहे ना, सकाळी चपातीचं पीठ मळते आणि भाऊजी मातीचं मळणं चालू आहे. तर किल्ल्यावर आहे ना आता भाऊजी चाळण घेऊन माती चाळून घेतात. ते ओल्यामध्ये बसून जाईल ना.
पहिले चाळून घ्यायचं, मग टाकायचं डायरेक्ट.
नाही, आणि आता बाहेर करून घेतो ना पहिले.
तुमच्या पायऱ्या आजच्या दिवस होते का नाही?
पाणी लय झालं ना तिथे.
तर तिकडं विनायक भाऊजींचं आणि मेघाचं माळा लावणं चालू आहे. नक्की काय चाललंय काहीच कळणार नाही. कुणाचं? भाऊजींचं ना?
स्लोप चालू आहे.
अगं ते पायऱ्या करतात ते.
महाराज डायरेक्ट.
तर फायनली आता भाऊजींनी पायऱ्या करायला घेतलेल्या आहेत. किल्ल्याचं काम झाल्यावर ही मोहरी काढून ठेवलेली, ही मोहरी पण लावायची आहे, कारण की आपल्याला थो कमी दिवस आहे, म्हणजे आता दिवाळी तर एक दोन दिवसात उगवलीच पाहिजे, त्यासाठी ही मोहरी आहे ना आता किल्ल्यावर लावून घ्यायची आहे. तर आता जवळपास साडे दहा वाजले ते, त्याच्यामुळे शिव चल झोपून घे. आणि आता killa सकाळी बघायचा कसा के बनवलाय नानानी.
हा, हे ठरव.
तर आता बऱ्यापैकी रात्र झालेली आहे. तर आता राहिलेलं म्हणजे किल्ल्याचं काम सकाळी पाहूयात कसं killa भाऊजी बनवतात ते.